तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
Nandgaon शहरातील वाहतूक कोंडी दिवसेंदिवस वाढत आहे आणि आश्चर्य म्हणजे या सर्वात नागरिकांमध्ये सर्वाधिक चर्चेत असलेला विषय म्हणजे वाहतूक पोलिसांचा पूर्ण अभाव. येवला रोड असो, मनमाड रोड असो किंवा मालेगाव रोड, सर्वत्र वाहतुकीचा गोंधळ आणि कोंडीची भीषण परिस्थिती कायम दिसत आहे. आजच्या विशेष रिपोर्टमध्ये पाहूया नांदगावच्या रस्त्यांची खरी परिस्थिती काय आहे आणि नागरिकांची नेमकी मागणी कोणती आहे. येवला रोड हा नांदगाव शहराला जोडणारा महत्त्वाचा मार्ग. या रस्त्यावर कृषी उत्पन्न बाजार समिती असून या रस्त्यावर सकाळ संध्याकाळ वाहनांची प्रचंड वर्दळ दिसते. पण दुतर्फा अनियमित पार्किंग, सबवे मार्गात होणारी गर्दी, रस्त्यातील अतिक्रमणे आणि सार्वजनिक वाहतूक वाहनांचे अनधिकृत थांबे यामुळे वाहतूक अक्षरशः कोलमडून पडते. नागरिकांचे म्हणणे, या भागात वाहतूक पोलीस दिसतच नाहीत, त्यामुळे गोंधळ वाढतो. मनमाड रोडवर व्यावसायिक वाहतुकीचा ताण नेहमीच असतो. ट्रक, लोडिंग वाहने, दुचाकी आणि पादचारी सगळेच एकाच रस्त्यावर. रस्त्याची मर्यादित रुंदी आणि असूचित पार्किंगमुळे वाहतूक कोंडी नेहमीचीच झालेली आहे. कोणतेही वाहतूक नियंत्रण नसल्याने नागरिकांचा संताप वाढत आहे. मालेगाव रोडवरील कोंडी तर नांदगावकरांसाठी रोजची डोकेदुखी. शाळा, कॉलेज, हॉस्पिटल परिसर, चौक सर्व ठिकाणी वाहतूक पूर्णतः विस्कळीत होते. अनेक वेळा रुग्णवाहिकाही अडकतात आणि ते पाहून मन हेलावून जाते. शहरातील सर्वात मोठी समस्या म्हणजे वाहतूक पोलीसच कुठे दिसत नाहीत. सिग्नल व्यवस्था नाही, चौकांमध्ये कोणी नियंत्रणात नाही, वाहन चालकांना स्वतःच मार्ग काढावा लागतो आणि यामुळे किरकोळ अपघातांची संख्याही वाढते. नांदगावच्या नागरिकांची प्रशासनाकडे स्पष्ट मागणी करत आहे की प्रमुख चौकात वाहतूक पोलिसांची नियमित नेमणूक, अनधिकृत पार्किंगवर कारवाई, अतिक्रमण हटवणे, सिग्नल व्यवस्था सुरू करणे, सार्वजनिक वाहतूक वाहनांसाठी निश्चित थांबे असावे. प्रशासनाने तातडीने पावले उचलली नाहीत तर परिस्थिती आणखी गंभीर होईल, अशी भीती व्यक्त केली जात आहे. BK9 मराठीसाठी मारुती जगधने, नांदगाव. अशाच स्थानिक बातम्यांसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा.